विसरलेल्या मित्राची आज आठवण आली. विसरलेल्या मित्राची आज आठवण आली. मनात त्याच्याच स्मृतींची फार दाटी झाली. होतास तू चार चौघांसारखाच एक, पण मनाने खूप प्रेमळ, सच्चा आणि नेक. ग्रुपमध्ये कोणाची खेचायची तर तो तूच, पण त्यात सगळ्यांना सोबतीला लागायचास तोही तूच. तुझं भाबडं बोलणं, तुझं ते चुका करणं एवढं मानवलं होतं ना सगळ्यांना. कुछ भी हो यार, तू आहेस ना ओरडा खायला. सुट्टीत घरी आले की दारावरची एक टकटक तुझी असायचीच. बाकी कोणी येवो ना येवो, सगळ्यांच्या बर्थडेला तुझी हजेरी लागायचीच. अचानक निघून गेलास रे, हीच का आपल्या मैत्रीची सांगता? खूप धावलो आम्ही तुला शेवटचं बघण्याकरता, पण जायचंच होतं तुला बहुतेक आम्हाला न भेटता. वर्ष झाली खूप तुला असं जाऊन, आठवणी येतातच ना रे राहून राहून. फिरुनी परत यावंस तू आमच्या या आयुष्यात, फिरुनी परत यावंस तू आमच्या या आयुष्यात. आपलेपणा मात्र तोच असावा आपल्यात, भले एका नव्या रंगात, नव्या रूपात. We miss you, Siddhu.